nagpurच्या यशोधरा नगर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे राजीव गांधी नगर परिसरात धाड घालून गांजाची तस्करी करणाऱ्या एका गुन्हेगाराला अटक केली. अटक करण्यात आलेल्या गुन्हेगाराचं नाव इर्शाद शेख असून त्याच्यावर याआधी देखील गांजा तस्करीचे अनेक गुन्हे दाखल आहेत.
त्या ठिकाणी आमच्या DB स्क्वॉडला एक इन्फॉर्मेशन मिळाली की इर्शाद शेख निसार शेख नावाचा व्यक्ती हा राजीव गांधी पुलाच्या खाली गांजाची विक्री करत आहे. अशी इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी राजीव गांधी पुलाच्या ठिकाणी गेलो. तो त्याचं नाव विचारलं असता त्यांनी इर्शाद शेख निसार शेख, वय वर्ष 22 असं त्यांनी सांगितलं, राहणार राजीव गांधी नगर. अंगझडती घेतली तर त्याच्या अंगझडतीमध्ये आम्हाला गांजाच्या छोट्या छोट्या पुड्या मिळून आल्या आणि अधिक त्याची झडती घेतली असता तर त्याच्या पोझिशनमध्ये आम्हाला आणखीन 454 ग्रॅम गांजा त्या ठिकाणी त्याच्या पोझिशनमध्ये मिळून आला. त्याचं आम्ही रेकॉर्ड पाहिला असता तो यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्याबरोबर आता सध्या त्याचा पोलीस कस्टडीचे डिमांड आम्ही कोर्टामध्ये केलेली आहे.